नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत मित्रांनो. तर सुंदर अशी पुन्हा एकदा आपण रेसिपी घेऊन येत आहे, तर चिकन रेसिपी. तर गावातून चिकन आणलं बाबांनी आमच्या आणि सुंदर असं आमच्या आई चिकन बनवणार आहे मित्रांनो, चिकनची भाजी. तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, कसा व्हिडिओ वाटतोय मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपण चिकन रेसिपी पाहणार आहे, आता पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर कशी कशी प्रोसेस आहे चला पाहूया. तर सर्वप्रथम मित्रांनो
फाटी आई
कढई चुलीवर ठेवली आणि कांदा तळाय टाकलाय. तर हे आपलं आणलंय चिकन. आणि चिकन कुठून आणलं मित्रांनो, तर सोलापूर हायवेचे सोलापूर हायवे आणि माही जळगाव, माही सोलापूर हायवेच्या कडेला माही जळगाव गाव आहे, तुम्हाला तर माहितीच असेल.
गाव
आणि ज्याला ज्याला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा मित्रांनो बरं का. तर माही जळगावमधनं हे चिकन आणलंय, जास्त नाही अर्धाच किलो आणलंय. परतच्या टायमाला बी खायचं बरं का, थोडंच खायचं पण खात राहायचं मित्रांनो. आणि इकडं वाटणाचं सामान घेतलं, ह्याच्यात भात झालाय. आणि दुसरी गोष्ट, चुलीवर आता कांदा तळायचं सुरुवात केली. तर जे सकाळी आपण दूध काढलं होतं मित्रांनो मेंढराचं, ते दूध आज काय म्हणजे सकाळच खावं लागणार आहे. तर अशा प्रकारे आपण आता चिकन बनवणार आहे मित्रांनो. तर पाहत राहा पूर्ण व्हिडिओ मित्रांनो. कांदा अगदी लाल भडक तळून घ्यायचा आहे आणि वाटून गाठून झणझणीत असं चिकन रेसिपी बनवायची आपलं, आणि बाजरीची भाकर.
नाही
तर आमची आई निहार अगदी बघून व्यवस्थित बनवणार आहे. आई दिसतंय का? तेलात कांदा परा तळला चांगला लाल आणि त्यात टाकली हळद. आता
लागा
तुम्हाला पूर्ण प्रोसेस दावतो कशी कशी चिकन रेसिपी आमची आई बनवती.
पाय
तर हे आमचं मिठाचं डबडं, तर आता मीठ टाकून घेतलंय. तर गावातनं चिकन आणलं होतं आणि त्या चिकनचा विषय काय आहे, एक अर्धा बाव मोठा आहे, तेव्हा आमच्या आई चिरून ह्याच्यात टाकते. तेलात कांदा तळून घेतलाय अगोदर आणि हळद मीठ टाकून परातलं आणि त्याच्यात हे मटण टाकायचं चाललंय चिकन. जे बारीक आहे तो डायरेक्ट टाकायचा आणि जे मोठा पीस आहे ना ते मोठा पीस डायरेक्ट इळ्याने कापायचा, चिरायचा आणि लगेच ह्याच्यात टाकायचा.
तर इकडं चाललंय आमचं आईचं चिकन ह्याच्यात टाकायचं. बाबाचं बाबा आलेत आता पाजणी पाजून. बाबा झाली होय पाजणी पाजायची?
हा पाच
होय
हे तिला दोन कुकरी झाली, ती ती एक कोकर तोडावली आणि एक कुकर तोडावलं आणि एक तिच्या खाली लावली.
बर. तर मित्रांनो आमची एक काळी मेंढी काल इली, तर तिला झाली दोन पिल्ल.
हा
तर आता दोन पिल्लापैकी ती म्हातारी मेंढी असल्यामुळं दोन पिल्ल ठेवली की जास्तीचा गळाटा होईल म्हणून हे एक कोकरं तोडावलंय आम्ही आणि एकच तिच्या खाली ठेवलंय.
हो,
त्याला रात्रभर इथं बांधायचं आणि माचोळी खाली ठेवायचं.
म्हणजे तू तुपत तिला
हा मग दोन दिवसांनी तिने टाकून दिलं का म्हणजे पाजित नाही नंतर, मग हे आपण हाताला हाताने पाजायचं आपल्या. तर अशा प्रकारे आमचं <clears throat> system असते. तर इकडं चिकन टाकलंय आणि आता हे हलवून घेतलंय ह्याच्यात बाबा.
तिकडे बांधायला पुरी
तर अशा प्रकारे हळद मीठ आणि तेल आणि कांदा आणि चिकन हे एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं बरं का.
बाजार कर
तर हे असं परतून घेतलंय आणि चिकन चिकनला लय टाइम लागत नाही परतायला. तर आता इकडं परताय घातलंय म्हणजे हे थोडक्यात सूप आळणी पाणी बरं का. तर आणि आता इकडं घ्यायचंय आपलं वाटणाचं सामान घेतलंय बघा इकडं. नेहमीच प्रमाणे <clears throat> कांदा भाजून धन तीळ आणि खोबरा. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो आज काय विषय झालाय, कोथिंबीर आहे का रे? तर कोथिंबीर नाही.
पुढे आणली ना रे बोकरा आडमोरी बांध.
तर आता खोबरा वाटाय घेतलाय मित्रांनो. तर कडक खोबरा एकदम झणझणीत असं भाजी बांधणार आहे आपली. तर हे खोबरा टिचून घ्यायचा आणि नंतर बारीक करायचा. आणि दुसरी गोष्ट आमच्या बाबांनी त्याच्यासोबतच ह्या आपल्या चिकन रेसिपीत <clears throat> जे घालण्यासाठी काय आणलंय त्याच्या जोडीला स्पेशल नगरी झटका, कमल स्पेशल नगरी झटका हे आमच्या बाबांनी आणलाय. अगदी पाच रुपयाला पुढे आहे.
दहा रुपयाची.
दहा रुपयाला दहा रुपये घेतलं तुमच्याकडून?
हा दहा रुपये घेत, दहा रुपये घेतले का त्यात काय कमिशन मी बोलते
नाही हो, पाच रुपयाला आहे. बर, अहो हे तर पाच रुपये किंमत आहे त्याच्यावर.
नाही, दहा रुपये घेतले
बरं असू दे.
चार पुढे आणले ना.
तर मित्रांनो सुंदर असा कांदा चिरून घेतलाय टिचून, भाजलेला कांदा आणि खोबरा टेचलाय. तर हे आता पाट्या वरोट्यावर घसर देऊन बारीक करायचा आहे. आणि इकडे चाललंय बघा चिकनचं आपल्या सैतान खाली सुंदर असा जाळ चालू आहे. तर या अशा प्रकारे कांदा आणि खोबरा एकदम बारीक होतोय बघा त्या पाट्या वरोट्यावर. आणि तुम्हाला तर माहितीच आहे पाट्या वरोट्यावर वाटणाची चव.
तर मित्रांनो सुंदर असा खोबरा आणि कांदा वाटून झालाय. आणि आता इकडं चिकन आपले जे शिजतं या तेला मिठात, तर त्याच्यावर आता टाटली ठेवली आणि टाटलीत पाणी ठेवलंय गरम. आणि इकडं आता वाटाय घेतलंय आपलं धन आणि तीळ, पांढरं तीळ. तर आता हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आणि इकडं भाताच्या बघुल्याव हे वाटण काढून घेतलंय बघा. ही ताटली आहे भाताची, भाताची जी ताटली भाताच्या बघुल्यावर जी उलटी घातली होती ती सुईची केली या, त्यामुळे भाताची शीत दिसते ते बरं का मित्रांनो त्याच्यात. तर हे अशा प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचं आणि डबल घसरा मारायचा त्याला. डबल घसरा मारला की एकदम बारीक होतं या. तर या अशा प्रकारे बारीक होतंय बघा बघा. आणि मित्रांनो आपलं चिकनचं कालवण ही कढईत होणार आहे बरं का, कढई. इकडं कारण विषय असा आहे, अं, तंबलीत आहे दूध, इकडं बघुल्यात आहे भात आणि कढईत आपलं भाजी बनणार आहे. इकडं भाकरीचं टोपलं आहे, ते भाकरी काय झाले नाहीत अजून. तर सुंदर असं एकदम बारीक करून घेतलंय. आणि हे वाटण हे ताटलीत ठेवलंय. तर आता हे पाट्यावलं जे खालचं आहे ना, पाट्याला जे राहिलेलं ते व्यवस्थित पुसून घ्यायचं हे आपल्या ताटलीत बरं का. आणि या ताटलीतलं पाणी शेवट मग चिकनमध्ये घ्यायचं सोडून. तर इकडं पाणी एकदम गरम झालंय आणि खाली अगदी सैतान चाललंय मित्रांनो, उखाळतंय ते. हे चिकन शिजलेलं आहे. तर आता हे थोड्याच वेळात आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर पकडीने आमच्या आई धरती ताटली बाजल म्हणून आणि त्याच्यात पाणी आता सोडलं. तर हे झालं हळदी मिठाचं झणझणीत असं सूप चिकनचं. तर ह्याच्यात आता पुढची प्रोसेस आपण बघू कशी कशी होते मित्रांनो. आई शिजलं असेल ना ते?
शिजलं.
बर, चिकन आपलं आळणी पाण्यातलं एकदम शिजलंय, पूर्ण झालंय शिजून बरं का. तर आता हे ह्या ताटलीत काढून घ्यायचं. आता तुम्ही म्हणसाल ताटलीत का काढून घेताय, तर ताटलीत काढायचा विषय असा आहे, आपल्याला यात मसाला तळायचे ते. आता मसाला तळायच्यात मित्रांनो ह्याच्यात.
तर महत्वाचं तेल कढईत अगोदर सोडलं. होय होय, तेल आमचं समाप्त झाले. तर उद्या तेलाचा पुडा आणावंच लागेल बाबा गावात. मागाशी बाबाला सांगितलं पण बाबाच्या लक्षात राहिलं नाही. बाकीचा किराणा आणल्यानं तेल राहिलं, पण आपल्याला कामापुरतं भरपूर झालंय, काय अडचण नाही. तर तेल ओतलं आणि आता त्यात आपला घरचा मसाला एक चमचा टाकलाय. तर घरचा मसाला तेलात टाकला आणि नगरी झटका मित्रांनो, स्पेशल नगरी झटका जे बाबांनी आणला होता ना ते बी आपण ह्याच्यात तळून घेणार आहे. ओके.
आज एक तर वाढ सकाळी राहिली का ना.
आणि हे मसाला टाकल्याच्या नंतर आता हे जे आपण वाटून गाठून जे घेतलंय मित्रांनो, तर हे वाटून गाठून घेतलेलं. आणि दुसरी गोष्ट थोडंसं बाजरीचं पीठ. आता बाजरीचं पीठ टाकल्यावर काय होतं, कालवण अगदी घट्टमुट्ट आणि झणझणीत होतं बरं का, चव येते.
चव येते ना तोंडाला.
आणि दुसरी गोष्ट थोडा रसा घट्ट होतो. तर हे असा व्यवस्थित हलवून घ्यायचा, चांगला भाजून घ्यायचा तेलात आपला मसाला घरचा. अजून थोडंसं पीठ टाकलं, जास्त बी पीठ टाकायचं नाही बरं का, जास्त पीठ टाकलं तर पिठाळ लागतं. तर मसाला तळून घेतला आणि त्याच्यात लगेचच हे आपण वाटण गाटण केलेलं वाटण टाकलं. तर मसाला ते एकदम व्यवस्थित मिक्स करायचं. मित्रांनो महत्वाचं म्हणजे डायरेक्ट हे का सोडत नाही आपण मसाला आणि वाटण, काय डायरेक्ट का बरं सोडत नाही सांग बरं?
नाही, त्याला ते तळून नाही काढलं म्हणजे चांगलं होतं ना कालवण. डिकळ्या नाही होत, कालवण चांगलं होतं.
तळल्यावर ना,
हा.
बर,
मसाला मटणाच्या कालवणाला हेच लागतं, तळावंच लागतं.
मसाला तळाल्यावर चांगलं होतं ना.
हम्म.
तर मित्रांनो अशा प्रकारे व्यवस्थित तळून घेतलंय आणि थोडासा आपला हे रस्सा ह्याच्यात घेतलाय. तर हे कसं अगदी व्यवस्थित झाली आपली गिरवी म्हणायचं बरं का ह्याला. तर अशा प्रकारे गिरवी झाली आणि रस्सा त्यात थोडा थोडा टाकून व्यवस्थित त्याचा अगोदर एकदम पातळ करायचं. म्हणजे काय होतं, ढिकळ्या बिकळ्या अजिबात होत नाहीत. आणि हे हे मटण आपलं चिकन टाकलं का त्यात एकदम व्यवस्थित, मग एक दोन कड आलं की झाली आपली रेसिपी पूर्ण तयार. ओके. तर हे झालं मसाल्याची प्रोसेस. आणि त्याच्यानंतर हे रस्सा पूर्ण ओतून घेतलाय. चिकन आपलं चांगलं शिजलंय आणि चिकन चिकन आमच्या आईने खाली ठेवलंय बरं का ताटलीत, एका ताटलीत बसलं नाही म्हणून दुसऱ्या ताटलीत. आणि इकडं पूर्णपणे रस्सा कडवून घ्यायचा आहे आपला.
तर मित्रांनो, आता तुम्ही माणसाला हे पहिलंच दोन भांड्यात चिकन ठेवलंय आणि तिसऱ्या भांड्यात चिकन का टाकताय? तर आमच्या सानूबाईला हे एक चार पाच पीस बाजूला काढून ठेवायचं बरं का. आणि आता हे सोडायचं ह्याच्यात. तर हे चिकनचा रस्सा काढलाय आणि आता ह्याच्यात बाव सोडलं की हे झालं आपलं झणझणीत असं चिकनचं कालवण. आणि ह्याच्यासोबत बाजरीची भाकर
बाजरी नाही बाबा, भाकर आज बाजरीची पीठ नाही आपल्याला, गिरण नाही गावली.
नाही होय.
चपात्या
आज चपात्या बनवायच्या होय.
बनवलेल्याच इथं.
बनवली तर. तर मित्रांनो, बाजरीचं पीठ दळायला भेटलं नाही, कारण आता गिरण गावती ना गावती, शेवटी दुसऱ्याच्या गावाला आपण बाहेर फिरायचं म्हणजे एखादा दिवस थोडंफार आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागतं. तर चिकन आज आपण चपात्या खाणार आहे, चपात्याबरोबर चिकन. तर काय अडचण नाही, चका चपात्याबरोबर सुद्धा चिकन व्यवस्थित लागतं. परंतु बाजरीची भाकरीचा ती झलकच वेगळी असते बाजरीच्या भाकरीची. पण काय इलाज नाही, आता गावजवळ नसल्यामुळं हे रानावानाने फिरावं लागतं. आणि बाजरीचं आता दोन दिवस झालं पीठ नाही. मला वाटलं आज आईने दळून आणलं असेल, पण गिरणच भेटली नाही. तर आमच्या चपात्या आमच्या आईने तळावूनच तीन चार चार वाजता आमचे बिराड हालून आलं तिथनं, तर तळावूनच चपात्या करून आणली त्या या कागदात बांधून.
कागदात का बांधली काय मऊ राव आता म्हणून.
कागदात का बांधली ताई? हां, तर कागदात चपात्या का ठेवली ताई? मऊ राहावं म्हणून. मग अशी तीन वाजता चपात्या केल्यात, संध्याकाळपर्यंत मऊ राहावं म्हणून कागदात चपात्या बांधलीत आहे. तर अशा प्रकारे आमचं भाकरीला किंवा चपात्याला टोपलं असतं बरं का मित्रांनो. ह्या टोपल्यात आमच्या भाकरी असतात वाड्यावर. आणि हे आपलं चिकन बघा, आता थोडं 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 उकळी फुटते ह्याला. आता थोड्याच वेळात पूर्णपणे उकळी फुटली की हे आपलं चिकन तयार झालं म्हणायचं मित्रांनो. तर अशा प्रकारे आमच्या आईने चिकनचं चिकनची भाजी बनवली मित्रांनो. तर कशी काय वाटली चिकनची भाजी, ही आमच्या आईचं टॅलेंट आहे मित्रांनो. आणि आमची आई अशी चिकन बनवते, चिकनचं कालवण बनवायचं झालं तर अशा प्रकारे बनवते मित्रांनो. आणि एकदम व्यवस्थित आणि सुंदर असं टेस्ट बनवते बरं का मित्रांनो. तर हीच भाजी कशी काय वाटली तुम्हाला मित्रांनो हे कमेंटमध्ये सांगा. आणि बघता बघता जवळजवळ दोन तीन चार उकळ्या फुटतीत आहे, पलीकडे एक आणि अलीकडे एक मोठी, मध्ये दोन तीन. तर हळूहळू हळूहळू सगळ्याला उकळ्या फुटून जातील.
बघता बघता आपले पूर्ण उकळी फुटून कालवण पूर्ण तयार झाले. तर आता आई खाली उतरवती या. आता खाली उतरवून घेतलंय मित्रांनो. वा वा. तर संतुदाजीच्या बिराडाव, लिंबाप्पाच्या बिराडाव आणि भगत दादाच्या बिराडाव सुद्धा आहे. तर हे संतुदाजीने मटण आणलंय आपल्याला घरी आमच्या हे उष्ण, म्हणजे त्याला बी आता माघारी फिरवायचं कालवण बरं का. तर तर मित्रांनो या अशा प्रकारे आपली भाजी तयार पूर्ण झाली या. आणि तिकडं भात आणि चपाती आणि हे आपलं कालवण. तर दूध हे दूध आता काय खाणार नाही, दूध सकाळ. तर पूर्ण रेसिपी तयार झाली. आमच्या आईने भाजी बनवली व्यवस्थित. आता इकडे चपात्या काढायला चालले. तर आता मित्रांनो जेवाय बसतो. तर ताटलीत सुंदर असं आपलं चिकन घेतलंय मित्रांनो आणि चपाती. तर अशा प्रकारे मित्रांनो चपाती आणि चिकन. आणि इकडं आमच्या बाबांनी बाबाला वाढलंय. बाबा पोटभर जेवा आता मस्त.
हो मित्रांनो, आता जेवाय बसतो, जेवाय या.
ओके.
कांदा ताटली तिथे की चिरून द्या.
आमच्या इकडं कांदा चिरती या. तर कांदा आणि चिकनची रेसिपी आणि आपली चपाती. तर बसो का जेवाय मित्रांनो, ये जेवायला. थोडासा सपोर्ट पाहिजे मला मित्रांनो, जे आपले व्हिडिओ पाहताय आणि सबस्क्रायबर करत नाही तर नक्की माझ्यासाठी एक सबस्क्रायबर करा मित्रांनो. म्हणजे कसं आपला व्हिडिओ तुमच्यासमोर लगेच येईन आणि तुम्हाला पाहता मिळेल.
हम्म.
तर खरंच मिस करू नका मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही पाहता आणि सबस्क्रायबर करत नाही तर मित्रांनो खरंच माझ्यासाठी एक सबस्क्रायबर करा. तुमचा एक सबस्क्रायबर खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्याला पैसा लागत नाही. सबस्क्रायबर करा. तुम्ही म्हणसाल सबस्क्रायबर केल्यावर पैसे आपलं जातात, तर खरंच पैसा अजिबात बिलकुल जात नाही. सबस्क्रायबर करायला तुमचं पैसे कट होत नाहीत किंवा काहीच होत नाही, बॅलन्स कट होत नाही. तर सबस्क्रायबर म्हणजे काय, तर मित्रांनो मी व्हिडिओ सोडला की तुमच्यासमोर होम पेजवर लगेच व्हिडिओ येतो आणि मेसेज पडतो आणि तुम्हाला लगेच व्हिडिओ पाहायला मिळतो. तर एवढं म्हणजे हे मेहनतीचं काम आहे मित्रांनो, मेंढपाळ हा धंदा. तर एवढी मेहनत करून रानवन करून एवढं फिरून सुद्धा मी एक व्हिडिओ काढतोय मित्रांनो, म्हणजे एक म्हणजे असा प्रयत्न करतोय. तर ह्या प्रयत्नाला मित्रांनो ये-, यश मिळू द्या. तर हे खरं यश तुमच्या सपोर्टामुळं मित्रांनो मिळणार आहे. तर तुमचा खरंच भरभरून सपोर्ट द्या. आणि एक सर्वसामान्य व्यक्ती आहे मी, म्हणजे असं काय मोठा नाही, लय श्रीमंत नाही. म्हणजे असं काय लोकांचं म्हणणं आहे की बाबा यूट्यूबवर जो माणूस दिसतो तो खूप श्रीमंत असतो, तर खरंच मित्रांनो तसं काय नाही. एकदम साधा आणि सिंपल आणि साधा भोळा मित्रांनो मी आहे. तर खरंच मला सपोर्टची तुमच्या गरज आहे. आणि असाच सपोर्ट राहू द्या, आतापर्यंत राहिला तुम्ही करताय सपोर्ट, तसाच सपोर्ट करा मित्रांनो. आणि अजून ह्याच्यात मला प्रतिसाद द्या. जर तुम्हाला काय वाटत असेल बाबा की व्हिडिओ तुम्ही असं चेंज करा तसं चेंज करा, तरी मला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. मी तसं तुमच्या म्हणण्यानुसार चेंजसुद्धा करू शकतो. तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि कमेंट कराय मात्र विसरू नका मित्रांनो. आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवत जा की बाबा तुम्ही इथं चुकताय, इथं चांगलं आहे किंवा वाईट आहे, असं मला नक्की अगदी दिल खुशमध्ये मित्रांनो सांगत जा. काहीच अडचण नाही, मला कशाचा राग येणार नाही, काय नाही. तुम्हाला वाईट वाटलं तर वाईट सांगा किंवा चांगलं वाटलं तर चांगलं सांगा, काही अडचण नाही मित्रांनो. तर थांबतो आणि जेवाय बसतो मित्रांनो, ये जेवायला. तर मित्रांनो आता जेवाय बसतो, ये जेवायला बरं का. तर बघू आता कसं काय मी जेवाय बसल्यावर तुम्हाला सांगतो कालवण कसं काय झालं या. वा वा, एक नंबर कालवण झालं, एक नंबर. तर थांबतो मित्रांनो, भेटू एकदा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.